नमस्कार, आपण पाहत आहे Maharshi digital news, Mahaparv news. Phondshiras जिल्हा परिषद गटाअंतर्गत येणारे काही नागरिक आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून एकंदरीत फोंडशिरस गटातील राजकीय वातावरणाचा अंदाज आपण घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
एकनाथ सुखदेव वाघमोडे.
कसं आहे वातावरण जिल्हा परिषद पंचायत समिती?
जिल्हा परिषदेचं पंचायत समितीचं वातावरण तुतारी.
बरं, कशामुळे?
त्याच्यामुळे म्हणजे मोहिते पाटलाचा विकासच आहे हो. मोहिते पाटलाचं लक्ष असतं प्रत्येक गोष्टीला आमच्याकडे येते. म्हणजे असं प्रत्येक गोष्टी म्हणजे साधे लग्न असलं, साधा कार्यक्रम असला तरी अर्जुनदादा आमच्याकडे येते.
कोण आहे उमेदवार तुमचा?
अर्जुन शेठ मोहिते पाटील.
काय अर्जुन दादाविषयी काय मत आहे गावकऱ्यांचं?
अर्जुनदादा विषयी चांगलं मत आहे सगळ्या अख्ख्या फोन जनाचं. अर्जुनदादा म्हणजे लहान सुख दुःखात सुद्धा आमच्याकडे हजर असते आणि साधा कार्यक्रमाला सांगितलं तरी येणार. त्यामुळं आणि बाकीचा का गावाचा विकास, गावाचे सगळे कामं अर्जुनदादामुळं आमच्या म्हणजे मोहिते पाटलामुळं सगळे झाले.
काय काय कामं सांगता येतील झालेले?
गावातलं रोडचं काम, सभामंडप, कुठलं कसं सांगेल ते का तो आपलं लाईटचं काम, मोठं लाईटचं काम सगळं आमचं मोहिते पाटलामुळं झालं.
मोहिते पाटील जानकर एक झाल्यामुळे गावात काय परिणाम दिसतोय?
जानकर मोहिते पाटील एक झाल्यामुळं दोन्ही गट एक आलं, त्यामुळं तो तुतारीचा हे वाढलं, प्रमाण वाढलं.
दोन्ही कार्यकर्ते आहेत का? आहेत तुतारीवर?
हो, दोन्ही कार्यकर्ते एकत्र राहतात, आता एकत्र काम करतात. मोहिते पाटलाचे आणि जानकराचे कार्यकर्ते एकत्र काम करतात.
काय होईल फोंडशिरसचा निकाल कसा लागेल?
100% अर्जुनदादा म्हणजे तुतारीचे तिन्ही सीट येणार निवड 100%.
बर, काय नाव?
बबन बर्वे.
काय जिल्हा परिषद पंचायत समितीचं वातावरण
वातावरण बरं आहे तुतारीला,
कशामुळं?
चांगलं आहे.
कोण आहे तुतारीचा उमेदवार?
अर्जुनदादा
होय, काय अर्जुन दादाचं कसं आहे गावात चर्चा?
बरे आहे.
कशामुळे बरे आहे?
वातावरण बी चांगलं आहे आणि स्वभाव बी चांगला आहे त्यांचा.
बर, काय दादाकडनं काय अपेक्षा आहे त्या लोकांच्या आता?
दादांकडं अपेक्षा आहे, चालूच काम आहे त्यांचं.
बर, काय नाव?
राम राम. भागवत ओवळ, सदाशिवनगर.
बर, लय निवांत आज बसलाय.
बसलोय निवांत. काय निवडणुकीचा जोर चालू आहे.
जोर चालू आहे
आमचं मतदान तुतारीला आहे.
डायरेक्ट तुतारीच काय भानगड आहे?
आपल्याला विकास काम पहिले केलेले आहेत काँग्रेसनं, राष्ट्रवादीनं.
बर,
हे आता भाजपनं 4 दिवस लालच दाखवून काम लोकांना गंडावते, ते आम्ही गंडत नसतो.
काय गंडवते ते? काय गंडवलंय आता तुम्हाला?
नाही, ही कामं केली, ते कामं केली म्हणून.
बळच सांगते ते.
हा, कशाची कामं तो त्याच्यातले पैसेच खाते ते काम आणली मंजूर करून की.
बर, करत नाही ते काम.
प्रत्यक्ष कामाचं काय तेव्हा
काय तुम्हाला अनुभव असं कुठला ते
काय सुद्धा ना आमच्या इथं कामच दाखवा कोणचं केलं त्यांनी ते.
भाजपनं केलेली?
कोणचं दाखवा की त्यांनी दाखवून देऊ येऊन त्यांनी हे काम केले मग.
तुमचा विश्वासच नाही त्यांच्यावर?
हा हा म्हणते ती.
त्या गटात कोण आहे उमेदवार?
हे अर्जुनची मोहिते पाटील.
तुतारीकडनं?
हा.
आणि कमळाकडनं?
कंबळाचं काय आपल्याला माहीत नाही कोण आहे ते.
माहिती बी नाही का?
हा हा.
बरं, कसं आहे अर्जुन दादा?
चौकशीच करत नाही. आमचं आमची मत आहे ती आता.
नाही ना, पण अर्जुन दादा माणूस कसा आहे, तुम्हाला कशामुळे वाटते माणूस म्हणून कसं वाटतं तुम्हाला?
लोक आता काय करते ती. मग दादासारखा माणूस आहे, आपल्याला सगळी कामं करण्यासारखं आहे.
बर.
ही कामं जरी आणली तरी ही भाजपची लोक लुटणार, कामं करणार नाहीत.
होय होय.
ही दिसण्यात दिसतंय.
बर.
म्हणून आमची मतं इकडं.
आणि अर्जुन दादाविषयी विश्वास आहे का तुमचा, कामं करतील?
हा, हेच हो.
तर तुमच्या भागात काय काय कामं व्हावी असं वाटते मग अर्जुन दादाने काय काय करावं आता?
काय त्यांची जिल्हा परिषदेमधनं काय जेवढी कामं असतील तेवढी ते करणारा माणूस आहे ना.
बर. पंचायत समितीचं कोण आहे?
पंचायत समितीच ती वाघमोडे.
वकील साहेब.
वकील ते बी चांगलं माणूस आहे, हुशार आहे.
बर. येतील या निवडून?
हा, 100%.
आता तुमचं मत सांगितलं, पण चर्चा तुमची ज्यावेळेस तुम्ही गावात फिरता, उठता, बसता, काय कुणाची चर्चा आहे काय मिळते?
आमच्या गावात तर आहे तुतारीलाच.
बर.
मग
कुठल्या गावात?
हे सदाशिवनगर.
बर, तुतारीची चर्चा आहे.
हा.
कमळाचा काय विषयच नाही.
नाही ना.
ना.
मारुती बाजी दडस.
ओके.
हां, तामची
गाव? बरं, लय निवांत बसलाय आता तुम्ही बी.
निवांत बसली म्हणजे आता काय इथं बघा, काय पटांगणावर बसायच पाहिजे.
तामशीदवाडीवरनं काय कामासाठी आलता काय?
नाही नाही, इथंच असते रोज वाटतं आमचं, इथं येणंच असते.
होय.
मग आज झालंय सुरू.
तामशीदवाडी आहे.
तामशीदवाडी तुतारीला मतदान होणार आहे.
डायरेक्ट तुतारीच?
डायरेक्ट तुतारीच.
काय कशामुळं?
कशामुळे आहे ते तर त्यांना माहिती, त्या मालकाला, त्याला आपल्याला काय माहिती आहे, आपल्यापाशी काय आहे?
कोण आहे तामशीदवाड्याचा नेता तुमचा?
अर्जुन सिंग मोहिते पाटील. हां.
बरं, काय अर्जुन दादाचं नाव घेतलं तुम्ही, कशामुळं अर्जुन दादा?
अहो, ती पहिल्यापासूनच मी त्याच्या बापापासून त्यांच्याकडे आहे. निवडून येऊ द्या नाही येऊ द्या, पहिले त्याच्या बाजापासून, शंकरराव मोहिते पाटलापासून आहे, तेव्हापासून मतदान माझं त्यांना आहे.
बर.
बापू रामचंद्र गाडे, मी इथं रहिवासी आहे सदाशिवनगर. आमच्या गावामध्ये सध्याला तर मोहिते पाटील आणि जानकर साहेब तो तरी.
काय म्हणजे जानकर साहेब, मोहिते पाटील, काय विकासाची कामं झाली ती काय लय?
म्हणजे भरपूर झाले आहेत. रस्त्याचे कामं असेल, गोरगरिबांचे प्रश्न असेल, म्हणजे सर्व प्रश्न म्हणजे मोहिते पाटील कुटुंब सगळं म्हणजे लहानपणापासून म्हणजे ते सगळे म्हणजे करतात. म्हणजे काही अडचण म्हणजे काही येऊ द्या, मग अर्जुन सिंह मोहिते पाटील असेल किंवा जानकर साहेब असेल, ते आपल्या सदैव म्हणजे हे करतात, मदत करतात. त्या प्रश्न हे सध्याला आपले भैयासाहेब आहेत, धैर्यशील मोहिते पाटील व जानकर साहेब आहेत, म्हणजे ते आहे त्यांच्या धमक आहे ते आणण्याची आणि ते आणतील. जरी विरोधक जरी म्हणले बाबा आम्ही निधी देणार नाही, काही देणार नाही, तरी त्यांच्या धमक आहे. आणि जे कायद्यामध्ये तरतूद आहे, जेवढा निधी येतो खासदार फंडातून व जेवढा आमदारातून येतो तर तेवढा त्यांना द्यावाच लागतो. जवळजवळ आपल्या म्हणजे तालुक्यामध्येच पूर्ण एक 80% तो तरी सध्या म्हणजे सर्व लोक म्हणजे बाहेरच्या त्यांना नको आहे असा म्हणजे सातपुते साहेब त्यांना म्हणजे पसंती नाही. इथं सब फक्त फक्त मोहिते पाटील आणि जानकर साहेब.
आता सध्या तरी तुतारीचं वातावरण अतिशय चांगलं झालेलं आहे. कार्यकर्ते या ठिकाणचे येत आहेत, गाठीभेटी घेत आहेत, विकास काय केला.
पण काय तुतारीचा उमेदवार कोण आहे तिथं?
या ठिकाणी जिल्हा परिषद गटामध्ये अर्जुनसिंह मोहिते पाटील हे या ठिकाणी तुतारीचे उमेदवार आहेत आणि पंचायत समिती गणामध्ये ॲडव्होकेट प्रवीणजी वाघमोडे साहेब हे या ठिकाणी पंचायत समितीला उभा आहेत आणि दोन्हीही म्हणजे उमेदवार जे आहेत अतिशय चांगले आहेत. ॲडव्होकेट साहेबांचा बी अतिशय चांगला म्हणजे प्रतिसाद येतो या ठिकाणी. कसा विषय या ठिकाणी कामच आहे. या ठिकाणी तुतारीचं जे आहे ते आता कामच बोलते. या ठिकाणी संस्थेच्या माध्यमातून असेल, युवांचा रोजगाराचा प्रश्न असेल, बऱ्यापैकी म्हणजे ग्रामपंचायतच्या मदतीचा विषय असेल, या ठिकाणी पाण्याचा विषय असेल, लाईटचा वगैरे, म्हणजे या ठिकाणी बऱ्यापैकी अर्जुनसिंह मोहिते पाटील या ठिकाणी विषय हँडल करतात. ते या ठिकाणी वरचं म्हणजे राज्याचं आणि केंद्राचं जरी त्यांच्या म्हणजे हातामध्ये सत्ता असली तर या ठिकाणी आपल्याला 14वा वित्त आयोगाचा जो निधी आहे तो वापरून किंवा पंचायत समितीला येणारा निधी याच्यातून ज्याला काम करायचं ते कामच करतायत. आणि बरोबर आहे त्यांचं की बाबा त्यांच्या इकडं सत्ता आहे, हे आहे, परंतु या ठिकाणी मोहिते पाटील कुटुंबाचं तर पहिल्यापासून या ठिकाणी कामच आहे. त्यांचं काय असं म्हणजे हवेत आश्वासनं नसतात की आम्ही हे करू ते करू. त्या ठिकाणी म्हणजे त्यांचं काम झालेलंच असते.